नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण आदिवासी विकास भरती परीक्षेबद्दल अपडेट बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे BMC एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील 4 विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त 199 रुपयात. अधिक माहितीसाठी आपण 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. बघा मित्रांनो, तुम्हाला जी स्क्रीनवर ट्विटरची पोस्ट दिसत आहे त्यात असे नमूद करण्यात आले आहे की 23 नोव्हेंबर 2023ला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर 6 महिन्याने म्हणजेच एप्रिलमध्ये त्या जाहिरातीला स्थगिती देण्यात आली. कारण होते की SEBC या नवीन प्रवर्गाचा जाहिरातीत समावेश करायचा होता. मित्रांनो, आता बिंदू नामावलीचे काम पूर्ण झाले आहे. आता लगेचच जाहिरात निघेल आणि भरतीची प्रक्रिया पूर्ण होईल, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे अपडेट होते. अशाच प्रमाणे आपणास गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, धन्यवाद. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, तेथेही आपण भरपूर सारे अपडेट टाकत असतो. तेथेही तुम्ही आम्हाला जॉईन होऊ शकता. खाली लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तेथे क्लिक करून तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. ग्रुपचे नाव आहे सरळ सेवा भरती ग्रुप.